छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं पहिलं रजिस्ट्रेशनचं नाव हे श्री छत्रपती शिवाजी सहकारी साखर कारखाना अशा पद्धतीचं होतं. नंतरच्या काळामध्ये काही वेगळा निर्णय घेण्यात आले की महाराजांचं नाव कुठं वापरायचं नाही आणि मग आपण त्याच्यातनं महाराजांचं नाव काढलं आणि श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना केलं. त्याच्यामुळं महाराजांच्या नावाने सुरू असलेल्या आणि इंदापूर बारामतीच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणणाऱ्या ह्या श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या आज निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं दर निवडणुकीच्या प्रथेप्रमाणे श्री भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन इथं आपण प्रचाराचा नारळ फोडत असतो, सगळेजण एकत्र येत असतो, आपली आपली भूमिका मांडत असतो. आणि आज तीच भूमिका माझ्या आधीच्या मान्यवरांनी, मग वासुदेवराव असतील, मग आमचे मामा असतील, मग बापू असतील, इतर सर्व प्रशांत असेल, इतर सर्व सहकाऱ्यांनी इथं मांडलेली आहे. मी देखील <clears throat> माझ्या परीनं आपल्याला काही गोष्टी निश्चितपणे सांगणार आहे. त्याच्यामुळं आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं प्रचाराचा नारळ फुटला असं मी त्या निमित्तानं जाहीर करतो. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, आजच्या या सभेला आपल्या मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि इंदापूरचे लोकप्रिय आमदार दत्ताभाऊ भरणे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण एकवीस उमेदवार उभे केलेले आहेत, ते पृथ्वीराज बापू जाचक, वासुदेवराव नाना काळे, प्रशांतजी काटे, विश्वनाथ बुवा गावडे, तसंच नानासाहेब गावडे, सुनीलजी काळे, राजवर्धन शिंदे, पुरुषोत्तम दादा जगताप, किरण गुजर, विश्वासराव देवकाते पाटील, संभाजी होळकर, दत्तात्रय येळे, बाळासाहेब जाचक, सचिन सातव, मदन नाना देवकाते, संजय कोकरे, प्रमोद काकडे, रवींद्र माने, राजेंद्र ढवाण, शिवाजी काळे, अशोक नवले, भाऊसाहेब सपकळ, बाळासाहेब पाटील, सचिन सपकळ, अभयसिंह निंबाळकर, तसंच संजय अप्पासाहेब काटे, मिलिंद कांबळे, आपले अभिजित रणवरे, आमचे ॲडव्होकेट बागवान, वकील ॲडव्होकेट संभाजीराव काटे, रणजित निंबाळकर, पांडुरंग कचरे, दत्तात्रय देवकाते पाटील, संजयराव निंबाळकर, कमलताई हिंगणे, शिलादेवीताई निंबाळकर, शहाजीराव शिंदे, विश्वासराव रुपनवर, प्रकाशराव वाघमोडे, युवराजजी रणवरे. खरं तर आपल्या त्रेपन्न गावातनं उपस्थित असणारे सर्वच श्रेष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी, सभासद, कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक बोर्डातील आजपर्यंत काम करत असणारे सर्व माझे सहकारी, कामगार बंधू, पत्रकार मित्र, जमलेले सभासद बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो कारखान्याच्या प्रेमापोटी आणि आस्थेनं आपलं कर्तव्य समजून तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने इथं ताकदीनं, ऊर्जेने या भवानी माते मंदिराच्या परिसरामध्ये आला. आई भवानीच्या साक्षीनं जय भवानी मातेच्या जय भवानी पॅनलला या ठिकाणी निवडून आणण्याची मी आपल्याला विनंती करतो. शेवटी तुम्ही मतदार राजा आहात. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने तुम्हाला मला अधिकार दिलेला आहे, घटनेने अधिकार दिलेला आहे. शेवटी कुणी उभं असलं तर उमेदवारांच्या वतीनं विनंती करणं, मी आज श्री जय भवानी मातेचे पॅनलचे सर्व सन्माननीय एकवीसच्या एकवीस उमेदवार यांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, आमच्या दत्तामामांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करीन की ह्या निवडणुकीच्या निमित्तानं काही राजकीय भूमिका असेल, काही वैचारिक मतभेद असतील, परंतु आपण नेहमी म्हणतो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी, नंतर वसंतदादांनी, नंतर आदरणीय पवार साहेबांनी, वसंतराव नाईकांनी, नंतर विलासराव देशमुख असतील, आत्तापर्यंतचे देवेंद्रजी असतील, बाकीचे सगळे एकनाथराव असतील, सगळ्यांनी आपापल्या परीनं आपापल्या कारकिर्दीमध्ये तुमच्या माझ्या महाराष्ट्राला सहकारी चळवळ अतिशय मजबूत करण्याचं काम केलं. आज देश पातळीवर इतके दिवस सहकार वेगळा विभाग नव्हता, तो कृषी विभागाच्या अंडर येत होता. दहा वर्ष पवारसाहेब कृषी मंत्री असताना त्यांच्या अंडर कृषीच्या सहकार येत होता, पशुसंवर्धन येत होता, अनेक वेगवेगळे विभाग त्या ठिकाणी येत होते. परंतु देशामध्ये सहकाराला अधिक मजबूत करण्याच्या करता देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आवर्जून सहकार खातं तिथं निर्माण केलं आणि त्यातल्या त्यात देशामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोनच ठिकाणी सहकार जास्त मजबूत आहे. इतर ठिकाणी आहे परंतु ते आपल्या इतकं मजबूत नाहीये आणि त्याच्यामुळं गुजरातचे असणारे परंतु गृहमंत्री असणारे आपले अमित शाह साहेबांना ती जबाबदारी दिलेली आहे. आज आम्ही सगळेजण तुमच्या पुढे आलोय. विरोधक वेगवेगळ्या पद्धतीनं दत्तामामा म्हणले, बापू म्हणले तसं मोबाईलमध्ये काही ना काही अफवा उठवण्याचा प्रयत्न करतील, जुन्या बातम्या दाखवण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे ना, मी देखील आज देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर सरकारमध्ये आहे, एन डी एमध्ये सरकारमध्ये आहे. आम्ही देखील याच्या आधी तुम्हाला आठवत असेल शिवसेनेच्या विरोधामध्ये मी पण किती भाषणं केली, पण त्यावेळेस वरिष्ठांनी सांगितलं आपल्याला शिवसेनेबरोबर जायचं. वरिष्ठांचा आदेश शिरसावंद्य मानला आणि आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी अडीच वर्ष काम केलं. तुम्ही सगळ्यांनी बघितलं.
शेवटी आपण वैयक्तिक स्वार्थाकरता समाजकारण राजकारण करतो का समाजाच्या भल्याकरता करतो? आज इथं अनेक विरोधक आणखीन काही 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 उठवतील. मी तर आज सभेला आलेलो आहे, समारोपाला पण येणार आहे. मी बापूंना सांगितलंय, मामांना पण माझं सांगणं आहे, मी साधारण प्रत्येक गटामध्ये महत्वाच्या गावात एक तरी सभा, म्हणजे सहा गटात सहा घ्यायचा माझा प्रयत्न आहे. दत्ता मामा तुला वेळ द्यावा लागेल, मी तुझा काल अमरावतीला तू आला नाही, तिथं पार देश पातळीवरच्या कबड्डीच्या स्पर्धा होत्या. मी रात्री बाराला तिथनं आलो. मला तिथं सांगितलं मामा आले नाही. म्हणलं का? ते म्हणले माझ्या भागात सहकारी साखर कारखान्याची महत्वाची निवडणूक चालली आणि त्याकरता विड्रॉल विड्रॉल सगळं चाललंय. म्हणलं आता माझ्याही भाग आहे त्याच्यात, पण आता काय यांनी बरोबर काय कारण सांगितलं आणि पळवाट काढली. मित्रांनो, मी काल सकाळी उठलो पहाटे, अरुण काका जगताप वारले, त्यांच्या घरी गेलो, संग्रामला भेटलो, त्याचं सांत्वन केलं, तिथं सगळ्यांना आधार देण्याचं काम केलं. आपली मराठी परंपरा आहे, संस्कृती आहे महाराष्ट्राची. तिथून मग मी आपल्या पुढं गेलो, तिथं संभाजीनगरमध्ये काही महत्त्वाच्या मीटिंग होत्या, काही कामं चाललेली होती, अधिकाऱ्यांशी चर्चा करायची होती, बैठक घ्यायची होती, ते सगळं केलं. तिथून विमानाने अमरावतीला गेलो. अमरावतीला नाईट लँडिंग नाही, त्याच्यावर विमान मला सोडलं आणि गेलं. तिथं पंचेचाळीस सेहेचाळीस टेम्परेचर. ते म्हणाले की दादा सामने सात वाजता सुरू करायचे. अरे म्हणलं चारला सुरू करा, सातला कुठं? म्हणलं हे तर बारा एक दोनला संपतील. मग मी सेमीफायनल फायनलपर्यंत मी थांबलो नाही, फायनल लावली आणि मी नंतर मुंबई पुणे नागपूरला आलो बाय रोड, आणि नागपूरवरून रात्री दोन वाजता देवगिरीला आलो. पुन्हा आज सकाळीच्या मीटिंग करून इकडं आलो. शेवटी तुम्ही आमच्यावर जबाबदारी दिली, आम्हाला खुमखुमी होती म्हणून आम्ही ते काम करतोय, कुणी मागं लागलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मला काही जास्त बोलता येत नाही. लोक म्हणतील तुलाच फार फंड होतात, तुझं तू कर, तर त्याचा गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आज राज्य तुम्हाला माहिती आहे, देशावर मधल्या सत्तावीस आपल्या निष्पाप पर्यटकांच्यावर हल्ला झाल्यानंतर आज पंतप्रधान सातत्याने वेगवेगळ्या महत्त्वाच्या बैठका घेत आहेत. रक्षामंत्री वेगळे त्यांचं स्टेटमेंट देत आहेत, अमित शाह साहेब देत आहेत. आज संपूर्ण भारतीय समाज हा त्या घटनेने निश्चितपणे नाराज आहे आणि त्याच्यामध्ये जी लोक लग्न झाल्यानंतर काही कुटुंब तिथं गेलेली होती, त्याच्यामध्ये तिथं जा-, जात असताना त्या नववधूच्या समोर एका लेफ्टनंटला गोळ्या घातल्या. काय वाटलं असेल तिला? आदल्या दिवसापर्यंत हनीमूनच्या निमित्तानं ते गेले. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही चांगले प्रसंग यावेत, त्याच्यातनं त्यांना पुढचं एक विचार करायला आणि पुढची वाटचाल करायला सोपं जातं. पण त्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामुळे देशामध्ये रक्षा दल सगळे काही तिथं वेगवेगळी कामं चाललेली आहेत. पाकिस्तान मनातनं घाबरलेला आहे. आपला सगळ्यांचं भारतीयांचं मत आहे, आता सोडायचं नाही, बदलाच घ्यायचा, त्याच्याशिवाय थांबायचं नाही. आणि त्या पद्धतीनं देशाच्या पंतप्रधानांवर आपला सर्वांचा विश्वास आहे, त्या पद्धतीनं ते पुढं चाललेले आहेत. त्याच्यामध्ये निश्चितपणे भारताला यश मिळेल. आपलं तिन्ही दलं अतिशय मजबूत आहेत. सगळ्या काही गोष्टी, अ, योग्य घडाव्यात असं मी भवानी मातेच्या चरणी देखील या निमित्तानं प्रार्थना करतो. आणि आज इथं तुमच्या सगळ्यांच्या समोर येत असताना मी बापू सांगत होते, मला इथला जुना फोटो, ज्या फोटोमध्ये स्वर्गीय साहेबराव अण्णा असतील, माणिकराव दादा असतील, त्याच्यामध्ये गावडे असतील, कुंडे साहेब असतील, आमचे आजोबा गोविंदराव पवार असतील, कदम साहेब आमचे, मला वाटतं केरबा कदम ते त्या ठिकाणी असतील, निंबाळकर आपल्या संस्थेचे ते असतील, आमच्या लासुरण्याचे पाटील ते असतील, म्हणजे आ उद्धवचे यादव, बापूरावांचे वडील मारुतराव यादव, हे सगळ्यांचे फोटो तिथं आहेत. चुकून एखादं नाव राहिलं असेल तर माफ करा, परंतु ह्या सगळ्यांनी अतिशय कष्टाने उभं केलेलं आपल्या सगळ्यांचं वैभव. माझी राजकीय जीवनाची सुरुवात चौऱ्याऐंशी साली ह्या साखर कारखान्यातनं झाली. ठीक आहे, त्यावेळेस आपण वेगवेगळी पॅनल केली, परंतु नंतरच्या काळामध्ये देखील आपण शिवाजीराव भिकूलाल निंबाळकर, मारुतराव धोंडीबा चोपडे साहेब, आपले घोलप साहेब, आपण सगळेजण नंतरच्या काळामध्ये एकत्र आलो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं चढ उतार आले. हेतू काय होता? पूर्वीच्या माझ्या सोळा गावातले, आत्ताच्या माझ्या त्रेपन्न गावातल्या सभासदांना चांगला भाव मिळावा. जे खरोखरीच ज्यांच्या घरामध्ये एखादा कामगार तिथं कामाला लागणं, माझ्या शेतकऱ्याचा मुलगा किंवा त्यांच्या घरातलं कुठलं एक कुटुंबातला घटक, ह्या पद्धतीनं त्यालाही त्याच्यातनं दोन पैसे मिळावेत, इथं आर्थिक सुबत्ता मान-, नांदावी म्हणून सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला बऱ्याच अंशी यश आलं. यावेळेसची निवडणूक दहा वर्षांनी होती. ही दहा वर्षांनी होत असताना अनेक चढउतार आपण सगळ्यांनी बघितले. मित्रांनो, मी भवानी मातेच्या मंदिरामध्ये सांगतो, मी आधी ठरवलेलं होतं की मी ह्यावेळेस जाहीर करायचं, मी निवडणुकीत पडणारच नव्हतो, भागच घेणार नव्हतो.
पडणार नव्हतो शब्द मागं घेतो, भाग घेणार नव्हतो, त्याच्यामुळं तो भाग घेणार नव्हतो. पण मला एक मन माझं म्हणत होतं, Ajit Pawar तुला पहिल्यांदा तर महाराष्ट्र ओळखत नव्हता, तुला कोणी बाकीची माहिती नव्हती, तुझ्या बापाच्या पुण्याईनं, तुझ्या चुलते अप्पासाहेब पवारांच्या पुण्याईनं, त्यावेळेस माननीय राजेंद्र कुमार घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथं संधी मिळाली. मी होतो, आमचे विश्वनाथ बुवा होते, शिवाजीराव पाटील होते आमच्या लासुर्ण्याचे, विठ्ठलराव निंबाळकर, पोप आपले पोपटराव निंबाळकर, आम्ही अनेक जण त्या ह्याच्यामध्ये होतो, दत्तू पाटील त्याच्यामध्ये होते, असे अनेक जण होते, चोपडे भाऊ होते, नानासाहेब गावडे होते, परंतु ते वेगळ्या पॅनलमध्ये ते तिघं, बापूराव यादव, चोपडे भाऊ, नानासाहेब गावडे हे तिघं समोरनं निवडून आले होते. मला माहिती आहे काउंटिंग होतं, माझं लग्न पण झालेलं नव्हतं. पहाटे एवढं वादळ आणि हे सुटलं, शाळेतले सगळं ते मतपेट्या भिजायला लागल्या. आम्हाला वाचवलं ते म्हणजे अंथुर्णे आणि त्यातल्या त्यात भरणेवाडी, भरणेवाडीचं पेटी फुटली की साडेसहाशे पैकी सहाशे पाच मतं आम्हाला असायची, पस्तीस मतं विरोधी जायची आणि त्यामुळं आम्ही कसेबसे निवडून आलो. तुम्हाला मी आज सांगतो, त्यावेळेस तुमच्या समोर बोलत असणारा Ajit Pawar जे बारामतीकर त्याला लाखोंच्या मतांनी निवडून देतात, ज्या माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड ह्या सगळ्या भागांनी मला साडेतीन लाख मतांनी निवडून दिलं. त्यावेळेस हा Ajit Pawar फक्त पंचेचाळीस मतांनी निवडून आला होता, फक्त पंचेचाळीस, आणि दोघांची टसल लागली होती. ही बाबा पस्तीसने आला, मी पंचेचाळीसने आलो, चोपडे भाऊ चांगल्या मतांनी आले. हा काळ होता, ठीक आहे, त्यालाही आम्ही सामोरं गेलो, त्याच्यानंतरचाही काळ तुम्हाला माहिती आहे. पण हे सगळं करत असताना माझं मन मला सांगत होतं, अजित तुला काय अधिकार आहे रे, तू आज लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, आज पुणे जिल्ह्याचा सगळ्यात जास्त काळ तुला पालकमंत्रीपद ह्या सगळ्यांच्या जीवावर तुला मिळालेलं आहे, आमदारांच्या सरकारच्या मुळं, मुख्यमंत्र्यांच्या मुळं मिळालेलं आहे. त्यावेळेस ह्या जिल्ह्यातला आपला इंदापूर बारामती तालुक्यातला हा कारखाना आहे आणि ह्या कारखान्यामुळं तुम्ही जिल्हा बँकेमध्ये गेला, वर वेगवेगळी पदं तुम्हाला मिळत गेली. आणि अशा वेळेस अडचणीच्या वेळेस जर रणांगण सोडणं म्हणजे हा पळपुटेपणा झाला. त्यामध्ये जसं इथं आता पुरुषोत्तम दादा आहे, राजवर्धन आहे, प्रमोद काकडे, बाकीचे माझे सहकारी सोमेश्वरच्या परिसरातले मित्रांनो, असाच प्रसंग माझ्यावर सोमेश्वरचा आलेला होता. मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं, जर कारखाना बाहेर काढला नाही तर नावाचा Ajit Pawar चालणार नाही. अडचणीत होता, नंतर आता आपण माळेगावच्या बरोबरीनं किंवा थोडंफार पुढं भाव त्या ठिकाणी देतो, आपण बघताय. आज त्यांच्यात आपल्यात पाचशे सातशे रुपये टनाचा फरक आहे. माझाही चार हजार टन ऊस इथं जातोय.
त्याच्यामध्ये मलाही वेदना होतात. लहान शेतकऱ्याला मी तरी आज सहन करू शकतो, माझी ऐपत आहे. गरिबाने काय करायचं? ज्याचा पन्नास टन ऊस जातो, ज्याचा चाळीस टन ऊस जातो, ज्याचा शंभर टन ऊस जातो, त्याचा संपूर्ण त्या कुटुंबाचं ऊसावर अवलंबून आहे, त्याचा काय दोष होता? तिथं कुठं आम्ही कमी पडलो? आता ते उकिरडा उकरत बसलं तर काहीच त्याच्यातनं निघणार नाही. त्याच्यामुळे मी ती त्या खोलामध्ये जात नाही. मगाशी बोलत असताना आपल्या पूर्-, प्रशांत काट्यांनी काही गोष्टी इथं सांगितल्या, त्याच्या संदर्भामध्ये बापूंनी पण त्याच्याबद्दलचा अभ्यास त्या ठिकाणी केलेला आहे. मी पण थोडी बहुत माहिती काढलेली आहे. आज तुम्हाला सांगतो, मी सरकारमध्ये असल्यामुळं सुदैवाने सहकार खातं राष्ट्रवादीकडे आलंय, अर्थ नियोजन खातं राष्ट्रवादीकडे आहे, एक्साईज राष्ट्रवादीकडे आहे, ज्याचा मोलॅसेसचा संबंध येतो. ऊर्जा खातं आमच्याच मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे, आपल्या कोजन त्यांना दि-, देत असतो. या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, सहा वेळेला एफ आर पी वाढली. दर तीन महिन्यांनी आमच्या कामगारांचा महागाई भत्ता किंवा वाढ होते, मिळाली पाहिजे. ते माझेच कामगार आहेत, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण कामगारांनी पण तिथं सही केल्यावर कामच केलं पाहिजे. सही करून सकाट्या पेटवत बाहेर बसला तर मग त्याला असा तसा सोडणार नाही. मागं झालं गेलं गंगेला मिळालं. त्या चुका आमच्या सहित सगळ्यांनी दुरुस्त कराव्या लागणार आहेत. कुणी आलं नाही नाही दादा माझं चुकलं, चुकलं नाही, चूक आता माफ नाही, तर हा कारखाना बाहेर निघणार आहे. आज आपण बापूंना प्रमुख करून त्यांच्याबरोबर बाकीचे वीस उमेदवार दिले म्हणजे सगळं चांगलं चालणार आहे अशातला भाग नाही. इथं बसणाऱ्या सर्वांनी आपला कार्यक्षेत्रातला ऊस इथं गाळला पाहिजे, नाहीतर इथं दोन टन एकर पाठवायचा, बाकीचा माळेगावला, कुठे ॲग्रोला, कुठे शरवीला, हे असलं नाही चालणार. यामध्ये जर पुढच्या आपल्या पिढीचं कल्याण करायचं असेल आणि हे पॅनल जे दिलंय ह्या पॅनल निश्चितपणे.